जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा व्हिडिओ समोर आला असून काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. जम्मू काश्मीरच्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी गेलेल्या निरपराध पर्यटकांवर पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. यामध्ये सव्वीस पर्यटक ठार झाले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून सोळा जणांनी आपला जीव गमावल्याची पुष्टी करण्यात आली आहे. सुमारे दोन हजार पर्यटकांचा ग्रुप येथे निसर्गाचा आनंद घेत होता. दरम्यान पोलिसांच्या गणवेशात दोन ते चार दहशतवादी तिथे आले. त्यानंतर त्यांनी पर्यटकांना नाव विचारले, तसेच कलमा पढायला सांगितले. ते मुस्लिम नसल्याची खात्री पटताच अंधाधुंद गोळीबार सुरू केला. विशेषतः पुरुषांना लक्ष्य करण्यात आले. यावेळी महिला पर्यटक मदतीची याचना करताना दिसून आल्या. त्यांचा आक्रोश गगनाला भिडला होता. काही स्थानिक लोकांनी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तोपर्यंत दहशतवाद्यांनी आपले काम केले होते आणि ते जंगलाच्या दिशेने पळून गेले. मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातील तीन पर्यटक असल्याची माहिती समोर आली असून राज्य सरकार त्यांना सर्वतोपरी मदत करत आहे.
आप टेंशन, कोई बात नहीं, हम हैं, हम हैं, हम आ रहे हैं। आप टेंशन मत लो मैडम, हम आ रहे हैं। मैंने खुदाया, कहाँ पे आपका बेटा कहाँ पे है? कोई कोई बात नहीं, हम इनके साथ हैं। ये प्रेसिडेंट है ना वही साहब, ये यूनियन का प्रेसिडेंट है, ये साथ में, आपको कोई टेंशन नहीं मैडम, आप कोई टेंशन मतलब हम साथ में हैं। अरे मैडम, ये प्रेसिडेंट साथ आया है, आपको किसी चीज का डरने का नहीं, हम साथ में हैं आपको आपको किसी को क्या हुआ है आप?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.